नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारात आता चार हजार नऊशेच्या भावावर काय करावी सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय चार हजार नऊशेच्या भावावर आता देशांतर्गत बाजारात करावी सोयाबीनची विक्री? हा प्रश्न तुमच्या मनातला आहे, हा प्रश्न माझ्या मनातला आहे. हा प्रश्न उत्पन्न होण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मागच्या दहा दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात तब्बल तीनशे रुपयांची घट झाली आहे. यामुळे कुठेतरी भीती वाटत आहे की या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव याही पेक्षा खाली तर यायचा नाही ना. यामुळे तुम्ही प्रश्न विचारलाय की सर, चार हजार नऊशेच्या भावावर सोयाबीनची विक्री जर आम्ही केली तर आमचा फायदा होणार का नुकसान होणार? कालचीच गोष्ट सांगतो तुम्हाला. काल चावडीवरती आम्ही बसलो होतो, त्यावेळेस रामराव, श्यामराव, सोपानराव, बबनराव सगळे बसले असताना त्या ठिकाणी चर्चा चालू होती. चर्चेमध्ये मुद्दा निघाला की सोयाबीनचा बाजारभाव चार हजार दोनशे तीनशे वरून पाच हजार दोनशेच्या आसपास आला आणि तिथून पुन्हा एकदा सोयाबीनचा बाजार ब्राझीलमधील पावसामुळे चार हजार नऊशेच्या आसपास त्या ठिकाणी पोहोचला. मी त्यांना समजावून सांगत होतो की ब्राझीलच्या पावसामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव घसरला आणि म्हणून देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव घसरला आहे. पण त्यांनी एकच सुट्टा सवाल केला की सोयाबीनचा बाजारभाव चार हजार नऊशे आहे, मग या भावावर विकायचं का थांबायचं? डायरेक्ट सांगा, जास्त डोक्याला ताण देऊ नका. मग मला वाटलं, मी तर त्यांचं त्या ठिकाणी सांत्वन केलं, उत्तर दिलं की आलेली घसरण त्या ठिकाणी मान्य, परंतु या घसरणीमध्ये आपण घाबरून जायचं नाही. असं कोणतं पाऊल उचलायचं की ज्यामुळे आपल्याला होईल फायदा, हे तुम्हाला देखील आता समजावून सांगतो. पण यासाठी एक काम करावं लागेल. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, आवडला की तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ बघत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय, देशांतर्गत बाजारात चार हजार नऊशेच्या भावावर करावी सोयाबीनची विक्री? मग चार हजार नऊशेच्या भावावर सोयाबीनची विक्री केली तर फायदा होईल का चार हजार नऊशेच्या भावावर सोयाबीनची विक्री केली तर नुकसान होईल? याबद्दल घेऊयात आता अधिक माहिती. तर बघा मित्रांनो, सध्या चार हजार नऊशे सोयाबीनचा बाजारभाव आहे, शंभर टक्के खरी गोष्ट आहे. येत्या चार पाच दिवसात आणखीन पन्नास ते शंभर रुपयाची घसरण होऊन सोयाबीनचा बाजारभाव चार हजार आठशेच्या आसपास येईल देखील. पण एक गोष्ट सांगतो, ब्राझीलच्या पावसामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात दबाव आला, त्याचा परिणाम देशांतर्गत बाजारात झाला. पण आता ही जी बातमी असती ना त्याची पावर संपली आहे. आता भविष्यात काय होणार यावरती सोयाबीनचा बाजारभाव अवलंबून आहे आणि भविष्यात सोयाबीनची भारताची निर्यात वाढणार, अर्जेंटिनाची सोयाबीन निर्यात कमी होणार आणि अमेरिकेची सोयाबीन निर्यात कमी होणार आणि भारतातील सोयाबीन उत्पन्न कमी आहे. या सर्व घडामोडींचा विचार केला तर निच्चांकी स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला पुन्हा एकदा शंभर टक्के आधार मिळण्याची शक्यता दिसत आहे. आणि यामुळे या ठिकाणी लक्षात ठेवा की चार हजार नऊशे वरून सोयाबीनचा बाजारभाव तुम्हाला डिसेंबरच्या शेवटी किंवा जानेवारीच्या सुरुवातीला पाच हजार ते पाच हजार दोनशेच्या दरम्यान दिसणार आहे. म्हणून घाबरून सोयाबीनची विक्री करू नका. Do not does the panic selling. इथं घाबरून सोयाबीन विक्री करायची नाही. म्हणून तुम्हाला काय करायचंय, पाच हजार ते पाच हजार दोनशेच्या बाजारभावाची वाट बघायची आहे. तेवढा बाजारभाव मिळाला की तिथं पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करा. शिल्लक असणारं सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून धरा, ज्यामुळे होईल आपल्याला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.